प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि 1 मार्च आणि आजच्या दिवशी आपण शुभवर्तमानामध्ये पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त सांगतो, त्या बालकांना माझ्या जवळ येऊ द्या, त्यांना थांबवू नका आणि त्यांना दूर लोटू नका. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्ताला शिष्यांना काहीतरी सांगायचं होतं अशा दृष्टिकोनातून की त्या बालकाकडून नुसते बालकाकडे पाहू नका, त्यांच्याकडून बऱ्याचशा काही शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, त्या अवगत करा आणि त्याद्वारे तुम्हाला कळेल की नम्रता काय आहे, माणुसकी काय आहे, शिकण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यासाठी माणसाने लहानपण कसं घ्यावं आणि खरोखर मला शिकण्याची उत्सुकता आहे आणि म्हणून ती उत्सुकता बालकं जशी प्रश्न विचारतात आणि ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतात तशा प्रकारे प्रत्येक माणसाने अधिकाधिक ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला सगळं काही माहिती आहे, मी ठरवू शकतो, बोलू शकतो वगैरे अशा गोष्टीने मनुष्य आपल्या स्वतःचं अज्ञान प्रकट करतो. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना सांगतो की त्या बालकाकडून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि म्हणून ते जेव्हा लहानपण स्वीकारतात त्यावेळेला आपण देखील लहानपण नम्रता स्वीकारून आपण अनेक गोष्टी शिकाव्यात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त आज माणसाला सांगत आहे. पहिल्या वाचनामध्ये आपण पाहतो की माणूस आणि प्राणी ह्यांच्यामध्ये फरक आहे. परमेश्वराने माणसाला त्या प्राण्यासारखं बनवलेलं नाही, त्यांच्यापेक्षा अधिक मोलाचं असं बनवलेलं आहे. त्याला ज्ञान दिलेलं आहे, त्याला विचार दिलेला आहे, त्याला विविध देणग्या दिलेल्या आहेत, त्याला सतसत विवेकबुद्धी दिलेली आहे. चांगलं काय आहे, वाईट काय आहे हे समजून घेण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून माणसाने प्राण्यासारखं वागू नये, प्राण्यावर नक्कीच प्रेम करावं, कारण परमेश्वराने माणसाला तो अधिकार दिलेला आहे की तुम्ही प्राण्यांचं संरक्षण करा. आणि जे विश्व परमेश्वराने निर्माण केलेलं आहे त्या विश्वामध्ये हे प्राणी महत्त्वाचे आहेत, आवश्यक आहेत, म्हणून त्यांची वाढ आपण केली पाहिजे, त्यांचा नाश करू नये. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू परमेश्वर ह्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना जणू काही शिकवत आहे की मनुष्य लहान बनल्याशिवाय, त्याने नम्रता स्वीकारल्याशिवाय पूर्णपणे विचार करून एखाद्या गोष्टीमध्ये काय रहस्य आहे हे समजून घेतल्याशिवाय तो माणूस मोठा बनू शकत नाही. आणि म्हणून त्या लहान बालकांकडून बरंचसं आपल्याला शिकण्यासारखं असते. आपण देखील त्याच्याकडून ह्या गोष्टी शिकाव्यात. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा मनुष्य ह्या बालकाकडून शिकतो तेव्हा त्याला कळतं की ते कसे कशा प्रकारे त्याच्यामध्ये गर्व नाही, त्याच्यामध्ये प्रतिष्ठा नाही, किंवा तो मोठ्या अभिमानाने सांगतो असं नाही, तर तो लहानपण घेतो, त्याच्या मनात जे येतं ते तो बोलतो, अशा हेतूने की परमेश्वर माझ्या मुखातून बोलतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अनेकदा अनेक बालकांमध्ये आपण फार मोठं शहाणपण पाहतो. परमेश्वर त्यांच्या मुखात घालतो आणि आपल्याला तो ऐकवतो, तेव्हा देखील आपण त्यांचं स्वागत करणे आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराने आपल्या सर्वांना माणूस बनवलेला आहे अशासाठी की परमेश्वराने आपल्याला जे ज्ञान दिलेलं आहे, जी बुद्धी दिलेली आहे, सत्सद्विवेक बुद्धी दिलेली आहे, त्याचा पुरेपूर वापर आपण करावा आणि माणसाने त्यामध्ये मोठं व्हावं की मला अधिक ज्ञान कसं मिळेल आणि त्या अनुषंगाने पावलं टाकणं आवश्यक आहे.